सगळ्यांनी वह्या खाली ठेवा आता. तुम्ही घरी पांघरून असं डोक्यावर घेतल्यावर, तुम्हाला आईनं हाक मारल्यावर कधी कधी काय वाटते की आई स्वप्नात हाक मारायला वाटते की नाही? वाटते का? खरं वाटते का नाही सांगा. तुम्ही बोललं मी तुम्ही बोललो तर मी सांगणार गोष्ट, नाही तर सांगणार नाही बघा. वाटतं का नाही सर? बरं, दुसरं अजून एक, तुम्हाला चांगली झोप लागली आहे, मस्त उग थोडीशी खिडकी उघडी आहे, सकाळच्या सूर्य उगवायच्या अगोदरचं थंड वारं. कशानं थंड वारं? रात्रभर प्रवासामध्ये गाड्या इकडं जाऊन कारखाने चालू असून एवढा मोठा कार्बन डायऑक्साईड वरी गेला आहे बरं का, हे किलो हां एवढा मोठा कार्बन डायऑक्साईड वरी गेला आहे. आणि मग रात्रभर शांत झाल्यामुळे सगळे कार्बनचे कणं, धुळीचे कणं खाली जमिनीवर आले तर आणि हवा शुद्ध झाले झाले का नाही? आणि तुम्हाला हे माहिती राहावं की ओझोनचा थर माहिती आहे का तुम्हाला? पृथ्वीच्या बाजूला ऑक्सिजनचा थर आहे, वातावरण आहे का नाही, ओझोनचा थर आहे, त्याच्यामध्ये ऑक्सिजन जास्त आहे, जास्त ऑक्सिजन आहे. तिथे काय होते, सकाळी सूर्याचे किरण आलं की आपटते. कुठं आपटते? त्या ओझोनवर आपटते. आणि मग ऑक्सिजन काय होते, पातळ होते आणि मग ती पसरते पृथ्वीवर. मग म्हणतात लोक सकाळची हवा खाल्लेलं लय चांगलं असते, सकाळची हवा खाल्लेलं लय चांगलं असते. अरे हवा खाल्लेली चांगलं असते म्हणजे काय होते, तर ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये जास्तीत जास्त आपल्याला मिळाल्यावर आपल्याला ताजं तवानं वाटते. आता आपण इथं वर्गामध्ये पिक्चर बघतो का नाही? बघतो का? बघतो का नाही पिक्चर? हां, आज बी आपला पिक्चर बघायचे.
हो.
पिक्चर कोणता आहे? तुमच्या आवडीचा पिक्चर आणला मी. आता मला सांगा, पिक्चर बघायला चालू केल्यास मी काय करतो, दिसू नये म्हणून दरवाजा बंद करतो, तिकडून चमकू नये म्हणून खिडकी बंद करतो, इकडून चमकू नये म्हणून खिडकी बंद करतो. थोडा वेळ तुम्हाला बरं वाटते आणि पुन्हा काय होते रे, हां गरमी होते, गुदमरते. का बरं? तर सगळेच घेणारे ऑक्सिजन आणि सोडणारे कार्बन डायऑक्साईड, आणि नवा ऑक्सिजन कुठला येते? थोडं प्रमाण कमी होते, होते का नाही? कमी होते का नाही? आणि जर दार उघडलं तर भरारा हवा येते, खिडकी उठलेस तिकडून येते हवा येते आणि ऑक्सिजन चांगला आपल्याला मिळाल्यामुळे बरं वाटते. नाहीतर जर हळूहळू जर ऑक्सिजन मिळाला तर हळूहळू गुंगी येते आपल्याला, येते का नाही गुंगी?
हम्म.
आणि मला सांगा, ज्या वेळेला तुम्हाला सकाळी जाग येते आहे, नाहीतर तुम्हाला उठविलं आहे नाही, उठकी रे बाळा जायचे शाळेमध्ये म्हणल्यास कसं करता तुम्ही? राग येते का नाही? राग येते का नाही?
हो.
सगळ्या मुलांना राग येते का नाही? तुम्हाला अशी झोप लागलेली आहे आणि कोणतरी डवसलं तुम्हाला लगेच, हे हे म्हणलं तर, नाहीतर तुम्हाला असं विचार करता करता विचार करता करता झोप लागली आहे आणि तुमच्या बाजूला झोपलेल्या माणसाने काय केलं, जरा हालचाल केलं, पांघरून बिंघरून घेतलं, किंवा त्याच्या कानासमोर एक वही इकून चिरड गेला तर कसं करते, असं करते. असं केल्याबरोबर काय करता आपण लगेच, हे गपचूप झोपकी हल्लो का म्हणतो का नाही?
म्हणजे झोपेतून उठवायला गेल्यावर झोपलेल्या माणसाला राग येतो का नाही? येतो राग. बर, ही गोष्ट खरी आहे. आता मला सांगा, जी माणसं सकाळी चार वाजता म्हणजे चार वाजता उठतात, बरोबर, त्यांना चारला जाग येते, पाचला जाग येते, येते का नाही? येते का? मग ती माणसं लवकर उठतात आणि जी माणसं लवकर उठतात त्यांना ऑक्सिजन जास्त भेटते चांगला, म्हणून ती कशी असतात रे? असतात का ताजीतवानी? त्यांच्या चेहऱ्यावर तेज असते, कामाचं नियोजन असते, बोलताना पॉझिटिव्ह बोलतात त्यांनी, हे सगळं बोलतात. आणि जे उशीरला उठते ती कसं उठते? असं उठतंय, अंथरुणात बसते, अंथरुणाच्या बाजूला बसते, पुन्हा दारात बसते, डोकं खाजवते, पुन्हा दमान न्हाणी जाते, गरम गरम पाणी अंगावर ओतलं की थोडं बरं वाटतंय, पुन्हा बसते जेवायला, तोंड पाडून बसते की नाही? बसते का पाडून? हा आळशीपणा आपल्याला इतका धोकादायक असते, इतका धोकादायक असते, हा आळशीपणा धोकादायक असतो. म्हणून एक घटना सांगतो तुम्हाला आता. त्या दिवशी त्या सोबत हॉस्टेलमध्ये पाच मुलं राहायचे. किती राहायचे मुलं?
पाच.
पाच मुलं एका रूममध्ये राहायचे. किती राहायचे?
पाच.
पाच मुलं राहायचे हॉस्टेलमध्ये आणि सगळेच्या सगळे बरोबर साडे अकरा वाजता झोपायचे. साडे अकरा वाजता झोपण्यामध्ये काही पोरं काय करायचे, अभ्यास न करता धिंगामस्ती करत बसायचे. पण एक पोरगं होतं, त्याने सांगायचं आता वाजले साडे दहा. किती वाजले? साडे दहा वाजले. किती वाजले तर?
साडे दहा.
साडे दहा वाजले तर. आता साडे दहा वाजले तर तुम्ही काय करा, आता सगळ्यांनी झोपा. झोपा म्हणलं का, ए तुला काय करायचं म्हणायचे. आणि मग हळूहळू काहीतरी तंबाखू खा, काहीतरी अशी सवयी होय, उगाचच पुस्तक काढून बस, मोबाईल काढून बस. आणि मग जेव्हा झोप येईल तेव्हा कधी कधी काय व्हायचं, डोळ्यात झोप आलेली चित्र बघण्यामुळं मंजूर मेंदू काय म्हणते माहिती आहे का? आता आपण काय करता, छोट्या छोट्या एक बघता का नाही, ते क्लिप बघता एक मिनिटाच्या दोन मिनिटाच्या. मग काय होते, असं केलं असं केलं की आपला मेंदू स्थिर होणार काय करते, सांगते लगेच त्याला, हां आता झोपेची गरज नाही म्हणते, आपल्या ते बघायचे म्हणते, आणि ती झोपही निघून जाते. मग असं करत करत काय होते, खरंच शरीर झोपल्यामुळं काय होते, मोबाईल टाकतं बाजूला, नाही तर दुसरा काम असलं, दुसरं कुठलं करत असलं तर दिवाटा बाजूला, आणि मग लागते झोप, उशीरला झोप. मग त्यातलं सकाळी पाचला उठणारं पोरगं उठतंय बरोबर दातामध्ये, त्यानं दात कसं घासतं माहिती आहे का? पेस्ट घेते अगोदर, बोटावर पेस्ट घेते आणि सगळी पेस्ट अगोदर दातावर लावते. तुम्ही काय करता माहिती आहे का, त्या ब्रशवर लांब सडक घ्यायचं आणि खरखर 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 खर भांडे घासल्यासारखं दात घासता तुम्ही. तिकडं ऐकू येते सकाळी सकाळी कुरकुर, हे घासा. पण ह्यांना तसं करत नाही, ह्यांना फर्स्ट क्लासपैकी पेस्ट घेते बोटावर, असं दातावर पसरवते, पाच मिनिट ठेवते. मी त्याला त्याला सांगते लगेच, हे अरे दात घास की लवकर, पाच पाच मिनिट काय रे लोकांना तंबाखू ठेवल्यासारखं, तुला माहीत नाही म्हणला, इथं दातावर पेस्ट ठेवल्यास काय होतंय, तर हिरडे असते ना आपले हिरडे, त्या हिरड्यामध्ये संवेदना असतात, सेन्सिबिलिटी असते. ती सेन्सिबिलिटी काय करते ना, ब्लॉक करते. ब्लॉक करते म्हणजे जरा आपल्याला थंड पाणी लागलं की कळकते की दात आपला. आजकाल तर बघा असल्या वातावरणात म्हाताऱ्या माणसाचे दोन दोन दात आहेत की नाही, त्याचे दाताले कळकत आहेत. तंबाखू खाणार असलं तरी बी, तंबाखू खाणार नसलं तरी बी दाता कळकत आहेत. त्यांनी दाताची काळजी केली नसते. म्हणून मी असं करतो म्हणते. मग त्यानं पुढे येते आणि त्यातल्या दोघाला का म्हणते, ए भैया उठकी रे लवकर, उठकी रे लवकर, उठकी रे लवकर. त्यातलं एक जण उठतंय, काय लावला असेल दररोज तू, हा किरकिर म्हणते की त्या गचीला धरते, झोपू दे मला म्हणते. आता झोपू दे म्हणल्यानंतर, अरे पेपर आहे तुझे, आज अकरा वाजता पेपर आहे, तुझा अभ्यास झाला नाही, तुझं म्हणला होतास रात्री आयला माझा पेपर आहे उद्या, अभ्यास झाला नाही असं म्हणला होतास तू, असं जरा वैतागून म्हणला होतास म्हणून तुला उठवलं मी, नाहीतर नाही हो तुझा अभ्यास राहू दे, मला काय करायचं म्हणते. बसते. पुन्हा दुसऱ्या दिवशी काय करते, पुन्हा थोडं साडेपाचला म्हणते, अरे तुमचा अभ्यास राहिला म्हणला तर तुम्ही उठा रे. त्यातले दोघं उठते, ते ए तुला शाणा गेलास का, आमचा मास्तर गेलास का तो, हा आम्हाला असं म्हणतोस तू. असं म्हणलं की ती बी काय करते, ती दोघं बोलल्यामुळे काय करते, राग राग करू नको रे, कर की अभ्यास, वेळ कमी आहे अभ्यासाला, असं म्हणते त्यांना. मी त्याला व्यायामला म्हणते. मग ही दोघं चहा प्यायला गेल्यानंतर, दोघं चहा प्यायला गेल्यानंतर बोलालो, चहा प्यायला गेल्यानंतर हॉस्टेल असते की ती, हॉस्टेलमध्ये काय चहा करता येते का, तिथं हॉस्टेलमध्ये हॉटेलमध्ये चहा प्यायला गेल्यानंतर दोघं म्हणते लय लोक उठून तू शाळा गेलास का तू, हां. मग तिथं त्यांना कळते ही पोर ही पोरगा अभ्यास करणार रोज, आमचा अभ्यास कमी आहे, अरे रे अरे रे म्हणते. मग ती चहा पिताना त्यांना पोरगं का म्हणते, ए तुम्हाला माहिती आहे का कपिल देव, तुम्हाला कपिल देव माहिती आहे का रे तुम्हाला कपिल देव माहिती आहे का? कपिल देव म्हणजे भारताचा आपला क्रिकेटपटू जो चांगली बॉलिंग करत होता. काय करत होता? चांगली बॉलिंग करत होता, उत्कृष्ट खेळाडू. काय म्हणायचं तुम्हाला? कपिल देव हा भारताचा पूर्व पंतप्रधान आहे, पंतप्रधान म्हणला, पूर्व कप्तान होता.
<laughs>
बोलता बोलता ती मध्ये फोन आल्यामुळे झालं काही. आताचा कप्तान कोणा म्हणून विचारलं सांगतो, क्रिकेटचा आजच्या टीमचा भारताचा कप्तान कोण आहे रे? बघा पटकन नाव आलं. ह्याच्या अगोदर कोण होतं?
M S Dhoni.
M S Dhoni. असंच क्रिकेटपटू होता. क्रिकेटपटू काय सांगायचा कपिल देव, लोक लक्षात ठेवा, लोक पाच वाजता मैदानात जात होते. किती वाजता जायचे? किती वाजता जायचे भैया? बोला बंद कर तुझं. किती वाजता जायचे?
पाच वाजता.
पाच वाजता. तर कपिल देव काय सांगायचं माहिती आहे का, लोक ज्यावेळेस मैदानात जातात ना त्यावेळेस आपण मैदानातून परत यायचं असते. म्हणजे लोक जर पाच वाजता मैदानात जांभळ्यात येत जात असतील तर खरा खेळाडू खरा खेळाडू किती वाजता आला पाहिजे? पाच वाजता परत आला पाहिजे. एक व्हॉलीबॉलपटू आहे, व्हॉलीबॉलपटू साडेतीनला उठायचं ना, साडेतीनला. ही सगळे सगळे ही येडे लोक व्यायाम करायचे दाखवायसाठी, कपडे घालून बूट घालून पळायचे पावणे सहा वाजता उजळल्यावर दिसावं म्हणून. पण तो माणूस मात्र सकाळी सकाळी जायचा. कष्ट करणारा माणूस रात्री रात्री जागा राहतो. आणि आळशी आळशी माणूस काय करायचा?
झोपतो म्हणून त्याच्या पदरामध्ये यश, त्याने ठरवलेल्या गोष्टी मिळत नाहीत. ही चहा पिताना ती मुलगा सांगते आणि मग तेवढंच सांगून गपची बसते. पुन्हा रूमवर येते परत लगेच. रूमवर आले की पुन्हा आपलं आपलं काम चालू करते ना. ही पोरं काय करते तर कपडे अडकाव, साबण काढ, आंघोळीला जा, मोबाईलच बघ, अजून काहीतरी बघ, ह्यालाच कॉल कर, उगाच करतात. ह्यानं म्हणते आता उद्या मी चौघाला उठितो. दुसऱ्या दिवशी ह्यानं बरोबर पावणे पाचला उठते आणि चौघाला म्हणते, हे भैया उठ की रे, हे भैया उठ की रे, हे भैया उठ की रे, हे भैया उठ की रे. चौघाच्या चौघं कनी अंगावर जाते आणि अंगावर जाते आणि काय करते तर रागराग करते. तर म्हणजे ना सोडून काहीच म्हणत नाही, बसते पुन्हा अभ्यासाला. हळूहळू ह्यांचा ह्यांचं वर्ष निघून जाते. काय निघून जाते? वर्ष निघून जाते हळूहळू आणि ही पोरं तिथं नापास होतात. आता मला या गोष्टीतून एकच सांगायचे मुलांना, एकच सांगायचे. कोणतं सांगायचे? जो माणूस काम करतो, जो माणूस काम करतो, झोपलेल्या माणसाला उठवाय गेल्यानंतर झोपलेले माणसं रागाराग करतात. झोपलेले पोरं किती होते?
चार.
चार. आणि नियमित उठणारा किती होता? एक. चार संख्या कोणाची जास्त आहे?
झोपणारे.
झोपणाऱ्या संख्या जास्त आहे. आणि लवकर उठणारी संख्या कोणाची आहे? एकच आहे. मग चार येडे एका शाण्याला येड्यात काढतात, है की नाही? मग चार येडे एका जागी झाल्यावर एक काय करते? हारते का नाही?
हो.
पण तिथं ती मुलगा न हारता त्याने काय करते, ह्यांना काय करायचं ते करू द्या म्हणते, आपलं आपलंच काम करत राहते. समजलं? आता जर तुम्ही पुढे गेलो, मोठं झालो, आठवीला गेलो, आता बरेचसे लोक कम्प्युटर काम करायला बरं का, हां, इंग्लिशचे वाक्य लिहिले आहेत, इंग्लिशचे वाक्य बोलत आहेत, समजलं का? तुमच्यासोबत इंग्लिशचा अभ्यास करायला कुणी सोबत येणार नाही. ए अरे वा, मला काय करायचे म्हणतील. यू पी एस सी परीक्षा द्यायचे, ती काय म्हणतील, नाही बा आम्हाला काय मोठा अधिकार व्हायचं नाही, आमचा आम्हाला आमचा आम्हाला आमचा आम्हाला आमचा आम्हाला हाय म्हणतील. कळलं तुम्हाला? म्हणून ज्याला पुढे जायचे तो माणूस कष्ट करतो. तुम्ही येड्याच्या नादाला लागायचं नाही. येड्याच्या नादाला लागायचं का? हां, समजलं का नाही?
नाही.
येड्याच्या नादाला लागता का आपण? मी लागतो का?
नाही.
लक्षात ठेवायचं, आपली शिस्त ठेवायची. आळशी माणसाला त्याचा आळस काढ म्हणून सांगायला जायचं नाही. काम न करणाऱ्या माणसाला तू सुधर म्हणायला जायचं नाही. त्याला ज्यावेळेस प्रकाश पडतोय किंवा आपण सुधारला पाहिजे मनातून, त्यावेळेला तर येईल, नाहीतर नाही. कुठली जबरदस्ती करायची नाही बरं का. ज्याला आवडते त्याला ते करू द्यायचं, तर तुम्ही यशस्वी होता बघा, सांगतो. समजलं का तुम्हाला? हां, याहीपेक्षा याहीपेक्षा आपल्या भारताच्या आपल्या भारताच्या इतिहासामध्ये, जगाच्या इतिहासामध्ये जे चांगले आणि उत्कृष्ट माणसं होऊन गेले त्यांच्या कथा पुढल्या आठवड्यापासून मी सांगायला चालू करतो. ओके.